तर मित्रांनो, गेले कित्येक दिवस, कित्येक महिने आणि मला असं वाटतं की एक वर्षापेक्षा जास्त काळ आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अखेर आलेला आहे. आणि कलर्स मराठीने Big Boss Marathi season number सहाची ऑफिशियली अनाउन्समेंट केली आणि काय जबरदस्त टीजर शेअर केलाय. आणि जो काही टीजर शेअर केलाय त्याच्यामध्ये मला असं वाटतं की या वर्षीची थीम आपल्याला दिसते. मित्रांनो, गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला याच महिन्यामध्ये सहा नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले पार पडला होता आणि सूरज चव्हाण हा त्या सीझनचा विजेता ठरला होता. ब्लॉकबस्टर सीझन झालं होतं, पण मेकर्सने एक मोठा निर्णय घेत अगदी सत्तर दिवसातच तो सीझन आटपला. त्यांनी का बंद केला हे तुम्हाला माहिती आहे की बिग बॉस हिंदीसाठी तसं त्यांनी केलं, परंतु मला असं वाटतं की यावेळी मात्र ते करणार नाही, कारण बिग बॉस हिंदी येऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही आम्ही आवर्जून वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. कलर्स मराठीने officially Bigg Boss Marathi season number सहाची घोषणा केली आणि जो काही टीजर शेअर केलाय, पहिल्यांदा तर मोठंसं घर दाखवलं, आपण काय म्हणूया राजवाडा मोठा दाखवला. प्रथम दर्शनी मला असं वाटलं की अरे यार हे जेल आहे का, पण नाही, भव्य दिव्य असा मोठा राजवाडा पाहायला मिळाला. त्यानंतर स्वर्गातील मोठं घर राजवाडा दाखवला आणि त्यानंतर पाताल लोकातील घर सारखं दाखवलं. तर एकंदरीत मला असं वाटतं की या टीजरमध्ये या वर्षीच्या घराची थीम लपली असं सांगायला हरकत नाही. आता घोषणा तर झाली या नव्या सीझनची, परंतु या नव्या सीझनचं होस्टिंग कोण करेल? रितेश देशमुखच करतील की महेश सर येतील? पण मित्रांनो, ज्या पद्धतीने रितेश देशमुख यांनी गेल्या वर्षी सीझन नंबर पाच ज्या लेवलला नेऊन ठेवलं होतं, जो काही जबरदस्त ना भूतो असा टी आर पी मिळवून दिला, तर मला असं वाटतं की रितेश भाऊंनाच यावर्षी पुन्हा एकदा हे लोक संधी देतील. आता कंटेस्टंट कोणकोणते येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. गेल्या वर्षीसारखे अतरंगी कंटेस्टंट आणले ना तर यावर्षी सुद्धा पाहायला मजा येईल. मित्रांनो, आता बरेच जण सांगतात की घराचं काय, तर मित्रांनो मी तुम्हाला एक बातमी देतोय की घराचं काम सुद्धा बऱ्यापैकी झालेलं आहे. तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्ही बघितलं असेल तर अमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती राईज अँड फॉल नावाचा एक शो यायचा, ज्याचं होस्टिंग अश्नूर ग्रोवर करायचे. तर याच ठिकाणी बिग बॉस मराठी सीझन सहाचा सेट लागलेला आहे. खरं तर त्याच ठिकाणी दोन हजार चोवीसला सीझन पाचचा सुद्धा सेट लागला होता आणि यावेळी हा राईज अँड फॉल नावाचा शो संपल्यानंतर तिथे बिग बॉस मराठी सीझन सहाच्या सेटचं काम सुरू आहे आणि बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये प्रोमोसुद्धा शूट होणार आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी घराचं काम सुद्धा झालेलं आहे. आता एक दोन दिवसामध्ये आपल्याला एक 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 टीजर सुद्धा पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, फायनली ज्या क्षणाची तुम्ही आम्ही आवर्जून वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. Big boss Marathi season number सहाचे ऑफिशियली अनाउन्समेंट झालेले आहे आणि या वर्षीची थीम काहीतरी हटके असणार हे मात्र नक्की आहे, कारण कलर्स मराठीला आपला टी आर पी वाढवायचा आहे. कलर्स मराठी टी आर पीच्या शर्यतीत फार चौथ्या पाचव्या रांगेत गेलेले आहे, त्यामुळे त्यांना टी आर पी नक्कीच वाढवायचा आहे. त्यासाठी ते वाटेल ते करायला तयार आहेत आणि बिग बॉस त्यांनी आणलेला आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, बिग बॉसचं सहावं पर्व येतंय, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि हो, होस्ट म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल, रितेश देशमुख की महेश सर, आणि कंटेस्टंट म्हणून कुठले कंटेस्टंट हवेत हे सुद्धा सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.